नमस्कार मित्रांनो, आपण गणपतीबद्दल अनेक कथा ऐकल्या असतील, पण तुम्हाला माहिती आहे का की गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी एक अतिशय खास आणि अद्वितीय रूप आहे, ते म्हणजे हेरंब गणपती. हे पाच मुख असलेले, सिंहावर स्वार असणारे अतिशय रक्षक स्वरूपाचे गणेश आहेत. पण त्यांच्या मागची कथा ती तुम्ही कधी ऐकली आहे का? आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की हेरंब गणपतींचे स्वरूप कसे आहे, त्यांचे नाव हेरंब का पडले आणि त्यांच्या या अद्भुत स्वरूपाची युद्धकथा. मित्रांनो, सर्वात आधी हे लक्षात घ्या की हेरंब या नावाचा अर्थ होतो अत्यंत प्रिय, सर्वांचा रक्षक. हेरंब गणपती पाच मुखांचे असतात. प्रत्येक मुख गणपतींच्या वेगवेगळ्या रूपाचे प्रतिनिधित्व करते. ते सिंहावर स्वार असतात, जो धैर्य आणि शक्तीचे प्रतीक आहे. त्यांचे पाचही चेहरे पांढऱ्या रंगाचे असतात, जे पवित्रतेचे प्रतीक आहेत. हातात परशु, पाश, अंकुश, मोदक आणि इतर दैवी अस्त्रे असतात. तर मित्रांनो, कथा आहे की एकदा त्रिपुरासूर नावाचा दैत्य देवांना त्रास देत होता. त्याची शक्ती इतकी होती की देवांनाही त्याला हरवता येत नव्हतं. तेव्हा देवांनी महादेवांना विनंती केली, पण या लढाईसाठी महादेवांनी आपल्या पुत्र गणेशाला एक नवीन उग्र रूप दिलं आणि तोच बनला हेरंब गणपती. सिंहावर स्वार होऊन पाच मुखांसह हेरंब गणपती रणांगणात उतरले. त्रिपुरासुराच्या सेनांनी रणांगण भरून टाकले होते, पण हेरंब गणपतींनी आपल्या पाशाने सर्व दुष्टांना जखडून टाकले. अंकुशाने त्यांच्या मनातील अहंकार मोडला आणि आपल्या दैवी शक्तीने त्रिपुरासुराचा पराभव केला. या विजयामुळे देव, ऋषी आणि सर्व लोक आनंदित झाले. तेव्हापासून हेरंब गणपतींना सर्वांचा रक्षक म्हटले जाऊ लागले. हेरंब गणपतीची पूजा केल्याने भीती, संकट आणि शत्रूंचा नाश होतो. विशेषतः संकटात सापडलेल्या लोकांनी त्याची उपासना केल्यास त्यांना मानसिक धैर्य व आत्मविश्वास मिळतो. महाराष्ट्र, नेपाळ आणि कर्नाटकात हेरंब गणपतींची मंदिरे आहेत. नेपाळच्या पशुपतीनाथ मंदिराजवळील हेरंब गणपतीचे मंदिर विशेष प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की संकट कितीही मोठे असो, धैर्य, संयम आणि योग्य कृतीने आपण त्यावर मात करू शकतो. हेरंब गणपती आपल्याला केवळ शक्तीच नाही तर दयाळूपणाचाही संदेश देतात. मित्रांनो, ही होती हेरंब गणपतींची अनोखी कथा. जर तुम्हाला अशा आणखीन ऐतिहासिक आणि सांस्कृतिक गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.